नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत. मित्रांनो, नवरात्रीनंतर येणारा उत्सव म्हणजे दसरा. त्याला आपण विजयादशमीसुद्धा म्हणतो. हा सण भारतीय संस्कृतीमध्ये अत्यंत महत्त्वाचा आणि मोठा मानला जातो. हा सण वाईटावर चांगल्याचा, असत्यावर सत्याचा आणि तमोगुणांवर सत्वगुणांचा विजय म्हणून साजरा केला जातो. या दिवशी आपण प्रत्येकाला आपट्याचे पानं हे सोनं म्हणून देत असतो. सोनं घ्या आणि सोन्यासारखे राहा अशा शुभेच्छा आपण प्रत्येकाला देत असतो. पण मित्रांनो, दसऱ्याला सोनं म्हणून आपट्याचेच पान का दिले जाते याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, दसरा या सणाला आपट्याचे पान सोनं म्हणून देण्यामागे अनेक धार्मिक आणि पौराणिक आणि वैज्ञानिक कारणे आहेत. ही केवळ एक प्रथा नसून समृद्धी, विजय आणि आरोग्याच्या कल्पनेशी जोडलेली एक सुंदर परंपरा आहे. दसऱ्याला आपट्याच्या पानांची देवाणघेवाण करण्यामागे अनेक लोककथा आणि श्रद्धा प्रचलित आहेत. सर्वात पहिली म्हणजे पांडवांची कथा, जी महाभारतात घडलेली आहे. ही एक अशी लोककथा प्रचलित आहे की महाभारत काळात पांडवांनी आपल्या अज्ञातवासात जाण्यापूर्वी आपली शस्त्रास्त्रे एका आपट्याच्या म्हणजे शमीच्या झाडावर लपवून ठेवली होती. अज्ञातवास पूर्ण झाल्यावर त्यांनी ती शस्त्रास्त्रे परत काढली तेव्हा ती सोन्यासारखी चमकत होती. याच दिवशी त्यांनी कौरवांवर विजय मिळवला. या विजयाच्या आणि त्या सोन्यासारख्या शस्त्रांच्या आठवणीप्रित्यर्थ दसऱ्याला आपट्याची पाने सोनं म्हणून वाटण्याची प्रथा सुरू झाली. दुसरी गोष्ट म्हणजे राजा रघु आणि कौत्स्य ऋषींची कथा. या कथेनुसार राजा रघु यांनी विश्वजीत या यज्ञ पूर्ण करून आपले सर्व दर धन दान केले होते. त्याचवेळी कौत्स्य ऋषी आपल्या गुरूंच्या गुरुदक्षिणेसाठी चौदा कोटी सुवर्णमुद्रांची मागणी घेऊन आले. राजा रघुजवळ धन नसल्याने त्यांनी कुबेरावर म्हणजेच धनाचा देव जो आहे त्यांच्यावर स्वारी करण्याचा विचार केला. कुबेराने ही गोष्ट जाणून घेत दसऱ्याच्या दिवशी राजा रघुच्या नगरात आपट्याच्या झाडांवर सोन्याच्या मुद्रांचा वर्षाव केला. कौत्साने गुरुदक्षिणेपुरतेच धन घेतले आणि उरलेले धन राजाने प्रजेला वाटले. याच घटनेची आठवण म्हणून आपट्याची पाने सोनं म्हणून लुटली जातात. या पानांना हिरण्यगर्भा असेही म्हणतात. तिसरी गोष्ट म्हणजे शमी किंवा आपटा पूजन आणि विजय.
दसरा हा विजयाचा दिवस मानला जातो. याच दिवशी श्रीराम यांनी रावणावर विजय मिळवला, तर देवी दुर्गाने महिषासुराचा वध केला. दसऱ्याला सीमोल्लंघन, शमीपूजन आणि अपराजिता पूजन केले. शमी वृक्ष म्हणजे ज्याला आपटा असेही म्हणतात, महादेव महादोषांचे निवारण करणारा आणि शत्रूंचा विनाश करणारा मानला जातो. अश्वंतक महावृक्ष महादोष निवारण इष्टानाम दर्शन देही कुरु शत्रुविनाशम अशी प्रार्थना करून या वृक्षाची पूजा केली जाते. चौथी गोष्ट म्हणजे समृद्धी आणि प्रेमाचे प्रतीक म्हणून आपट्याचे पान हे दोन दलांचे असते, जे एकमेकांना जोडलेले असतात. हे दोन दल पती पत्नीच्या जोडीशी किंवा लक्ष्मीनारायणाशी जोडलेले असतात. त्यामुळे ही पाने सुख, समृद्धी आणि मनाची जुळवणूक म्हणजेच हृदयाची श्रीमंती याचे प्रतीक मानली जातात. सोन्याच्या भौतिक श्रीमंतीपेक्षा हृदयाची श्रीमंती अधिक मोलाची असते, हा संदेश यातून दिला जातो. मित्रांनो, आपट्याच्या पानांचे वैज्ञानिक आणि औषधी महत्त्वसुद्धा आहेत, ज्यामुळे आपण ते दसऱ्याला वापरतो. तर आपट्याची पाने केवळ धार्मिकदृष्ट्याच नव्हे तर आयुर्वेदिक आणि पर्यावरणीय दृष्ट्याही महत्त्वपूर्ण आहेत. आपट्याच्या पानांना आयुर्वेदात खूप महत्त्व आहे. ही पाने पित्त आणि कफ दोषांवर गुणकारी मानली जातात. ही पाने मधुमेहाशी लढण्यास मदत करतात आणि रक्तातील ग्लुकोजची पातळी कमी करू शकतात. तसेच ही पाने पचनसंस्थेच्या रोगांवर, पित्ताच्या त्रासावर आणि काही प्रमाणात जंतुसंसर्गावर देखील उपयुक्त ठरतात. जुन्या काळात मूतखडा विकारावरही आपट्याचा उपयोग केला जात असे. आपट्याचे झाड अनेक कीटक आणि फुलपाखरांना आश्रय देते, त्यामुळे ज्यामुळे पर्यावरणीय संतुलन राखण्यास मदत होते. थोडक्यात सांगायचं झालं तर सोनं घ्या आणि सोन्यासारखे राहा हे केवळ शुभेच्छा देणारं वाक्य नाही, तर ते भरभराट, विजय आणि आरोग्य आणि माणुसकीची श्रीमंती म्हणजे चांगल्या गुणांनी युक्त असणे यांचा आशीर्वाद आहे. दसऱ्याच्या दिवशी आपट्याची पाने सोनं म्हणून देऊन आपण एकमेकांना सुख, समृद्धी आणि दीर्घायुष्य लाभावे अशी कामना करतो. एका नैसर्गिक आणि उपयुक्त वृक्षाला सोन्याचे प्रतीक मानून त्याचे महत्त्व वाढवण्याची ही एक सुंदर परंपरा आहे. मित्रांनो, आपट्याच्या झाडाचे जे काही आपण गोष्टी आता कथा ऐकल्या, वैज्ञानिक गोष्टी ऐकल्या, या यानुसारच काही प्र परम प्रमुख परंपरासुद्धा दसरा सणातील आहेत. ते म्हणजे दसऱ्याच्या दिवशी शमीच्या वृक्षाची पूजा केली जाते. शमीचे झाड हे शक्ती आणि विजयाचे प्रतीक मानले जाते. या वृक्षाला अग्नी आणि शक्तीचे रूप मानले जाते.
पांडवांनी अज्ञातवासात जाण्यापूर्वी आपली शस्त्रास्त्रे याच शमीच्या झाडावर लपवून ठेवली होती आणि अज्ञातवास संपल्यावर ती परत घेतली होती. आजही या दिवशी क्षत्रिय आणि काही समाजामध्ये शस्त्र शस्त्रपूजा आणि तसेच आधुनिक काळात आपण वापरत असलेल्या आयुधांचीच म्हणजे वाहने, यंत्रे, उपकरणे, व्यवसायाची साधने पूजा यांची पूजा केली जाते. या पूजेमागे आपल्या कामां कामाच्या साधनांबद्दल कृतज्ञता व्यक्त करणे हा उद्देश असतो. मित्रांनो, सीमोल्लंघन म्हणजे आपल्या गावाच्या किंवा प्रदेशाच्या सीमा ओलांडून बाहेर जाणे. हा विजय आणि नवीन सुरुवात करण्याचा संकेत आहे. पूर्वीच्या काळात विशेषतः मराठा साम्राज्यामध्ये दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर राजे आणि सरदार नवीन लढ्यासाठी किंवा मोहिमेसाठी या दिवशी सीमोल्लंघन करत असत. या विजयासाठी बाहेर पडणे असे मानले जात जाई. आजच्या काळात सीमोल्लंघन लंघन ही प्रतिकात्मक गोष्ट झाली आहे. लोक शमी किंवा आपट्याच्या वृक्षाचे पूजन करण्यासाठी गावाच्या सीमेबाहेर किंवा मंदिराबाहेर जातात. काही ठिकाणी शुभ कार्यासाठी घराबाहेर पडणे याला सीमोल्लंघन म्हण मानले जाते. महत्त्व अपराजिता म्हणजे जी काही कधीही पराभूत होत नाही. दसऱ्याच्या दिवशी अपराजिता देवीची पूजा केली जाते. शमीपूजन किंवा सीमोल्लंघनाच्या वेळी अपराजिता वनस्पतीची गुलाब वगळता निळ्या किंवा जांभळ्या रंगाची फुले पूजा केली जाते. ही पूजा केल्यास जीवनातील सर्व कार्यांमध्ये आणि प्रयत्नांमध्ये विजय प्राप्त होतो अशी श्रद्धा आहे. दसरा हा सण नवरात्रीच्या नऊ दिवसांच्या उत्सवाची समाप्ती आहे. याच दिवशी देवी दुर्गाने महिषासूर राक्षसाचा वध करून पृथ्वीवरील धर्म आणि शांतता पुन्हा स्थापित केली केली होती. घटस्थापना केलेल्या कुटुंबात या दिवशी घटाचे विसर्जन केले जाते. देवीच्या मूर्तीची किंवा प्रतिमेची पूजा करून नऊ दिवसांच्या उपवासाची आणि पूजेच्या समाप्तीची पूजेची समाप्ती केली जाते. दसऱ्याला ज्ञान आणि कलेची देवी सरस्वती हिची पूजा करण्याचीही प्रथा आहे. या दिवशी ज्ञान आणि विद्येची पूजा करणे शुभ मानले जाते. अनेक ठिकाणी या दिवशी पाटी, पुस्तके आणि वाद्ये जसे की वीणा, तबला किंवा कलासाधने, रंग, ब्रश यांची पूजा केली जाते. मुलांच्या शिक्षणाची सुरुवात करण्यासाठी हा दिवस अतिशय शुभ मानला जातो. ही माहिती तुम्हाला आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.